सर्व राज्यामध्ये, त्या नागालँडमध्ये माझ्या पक्षाचे दोन आमदार निवडून आलेले आहेत. त्यामुळं लगेच असा निर्णय निगेटिव्ह घेऊ नका, आपण यांच्यासोबत राहिलं पाहिजे आणि त्या बदल्यामध्ये जर सीट मिळाली नसेल तर आपल्याला कॅबिनेटसाठी प्रयत्न करा, बाकीच्या लोकांना सत्तेसाठी प्रयत्न करा. मग देवेंद्रजी Fadnavis आंसोबत चर्चा झाली आणि आम्हाला एक राज्यात एक मंत्रिपद, नंतर एखादी एम एल सी, एक दोन एक महामंडळाचे चेअरमनपदं, सदस्यपदं, डी पी डी सी किंवा अशा ज्या अनेक कमिटी आहेत त्याच्यामध्ये कार्यकर्त्यांना संधी देऊ असं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. त्यामुळं आम्ही निर्णय एकही जागा मिळाली नसली तरी मला महाविकास आघाडी करूनही मेसेज येत होते, पण मला काही असा निर्णय बदलायचा नव्हता, त्यामुळं मी काही त्यांच्याकडे लक्ष दिलं नाही. आणि त्यामुळं पण एन डी ए आघाडीमध्ये Prakash Ambedkar येत नाही तर आपण या असे मेसेज मला होते, पण आपण तिकडं दुर्लक्ष केलं, आपण काही तो विचार केला नाही.
प्रकाश आंबेडकरांच्या एकूणच राजकारणाबद्दल काय बोलाल तुम्ही?
Prakash आंबेडकरांचा आता त्यांची निवडणुकीमध्ये ली स्टाईल असते ती, ते निवडणुकीमध्ये अत्यंत ॲक्टिव्ह होतात आणि ठीक आहे, ते आमचे बाबासाहेबांचे नातू आहेत आणि आमच्यामध्ये एक गोष्ट चांगली आहे की जरी आम्ही वेगळे असलो तरी आरोप प्रत्यारोप करण्यामध्ये आम्ही वेळ घालवत नाही आहे. मी तर कोणावरती हां
तर मग दोन्ही नेते तुम्ही समजा एकत्र कधी बघायला मिळतील आम्हाला भविष्यात?
आता एकत्र बघायला मिळतील म्हणजे आता कुठल्या तरी एखाद्या कार्यक्रमात मिळू आम्ही, परंतु आता कायमची एकत्र जर होत असेल तर आनंद आहे. जर असा मी तर माझी भूमिका अनेक वेळेला मांडलेली आहे की Prakash Ambedkar सिनियर आहेत, ॲक्टिव्ह आहेत, चांगले पॉलिटिशियन आहेत, त्यांच्या नेतृत्वाखाली आर पी आयचं ऐक्य होऊ शकतं आणि नेतृत्वाच्या वादामुळे ऐक्य होत नाही असं जे काय लोकांच्या मनामध्ये आहे तर मी काय तसा आग्रही नाही. मी प्रकाश आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली काम करण्याची माझी तयारी आहे. तेवढीच आपली अट असेल की रिपब्लिकन पक्षाचं ऐक्य, ते वंचित बहुजन आघाडीचं ऐक्य नव्हे. आणि रिपब्लिकन पक्ष म्हणजेच वंचितांना एकत्र करणारा पक्ष आहे. बाबासाहेबांनी बाबासाहेब एकोणीसशे बावन्नच्या निवडणुकीमध्ये लवकर मतदारसंघात हरले, दादर, परेल, वडाळा या सगळ्या एरियामध्ये. आणि नंतर चोपन्नच्या निवडणुकीमध्येही काँग्रेसच्या महार समाजाच्या माणसांनी बोरकरनी बाबासाहेबांना हरवलं. काजरोळकर नावाच्या चर्मकार समाजाच्या व्यक्तीने बाबासाहेबांना हरवलं काँग्रेसच्या मुंबईमध्ये. आणि Babasaheb all India schedule caste फेडरेशनच्या तिकिटावर उभे होते. तर म्हणून बाबासाहेबांनी विचार केला की शेड्यूल कास्टच्या नावावर पार्टी चालवली तर लोकशाहीमध्ये निवडून येणं शक्य आहे, त्यामुळे इतरांची मतं मिळत नाही आहेत.
आणि म्हणून मग रिपब्लिकन नावाचा पक्ष स्थापन करावा म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी राम मनोहर लोहियांना पत्र लिहिलं होतं आणि त्यामध्ये त्यांनी इच्छा व्यक्त केली होती की देशामध्ये काँग्रेस विरोधामध्ये एकच विरोधी पक्ष असावा, तो म्हणजे रिपब्लिकन पक्ष, आणि देशामध्ये टू पार्टी सिस्टीम असावी, जशी अमेरिकेमध्ये, इंग्लंडमध्ये किंवा अनेक देशामध्ये दोनच पक्ष आहेत. पण ते काय यशस्वी झालं नाही. बाबासाहेबांचं महापरिनिर्वाण सहा डिसेंबर छप्पनला झालं आणि नंतर जो आर पी आय स्थापन झाला नागपूरमध्ये तीन ऑक्टोबर सत्तावन्नला, तर त्यामध्ये नेहमीच गटबाजी राहिली. वर्षभर फक्त पक्ष एकत्र होता. नंतर पा तो पक्ष फुटला, तो आतापर्यंत पक्षामध्ये गट राहिले, एकत्र तो पक्ष राहिला नाही. पण आम्ही पंच्याण्णवमध्ये नव्वदमध्ये आम्ही एकत्र आलो आणि लगेच फुटलो. नव्वदमध्ये माझी भूमिका अशी होती की आपण आपला पहिला शत्रू जर शिवसेना बी जे पी असेल, म्हणजे आहे त्यावेळेला आमचा हो आमची भूमिका होती, तर काँग्रेसला मित्र बनवून आपण त्यांना हरवलं पाहिजे. मग Prakash आंबेडकरांचं म्हणणं होतं की आपण जनता दलासोबत जायला पाहिजे. माझी भूमिका होती की जनता दल हा राज्यामध्ये स्ट्रॉंग नाही. एक काळ असा होता की C P I, C P M, Samajwadi party, Janata Dal किंवा हा सगळा ग्रुप हा अपोजिशन असायचा. त्यावेळेला शिवसेना भाजप हे तेवढे जास्त सत्तेमध्ये नव्हते, म्हणजे तेवढे ॲक्टिव्ह नव्हते. पण शिवसेना भाजप एकत्र आल्यानंतर त्यांनी ताकद वाढवली बाळासाहेब ठाकरेंनी, आणि मग एका बाजूला काँग्रेस आणि दुसऱ्या बाजूला शिवसेना भाजप अशी परिस्थिती होती. तर त्यामुळं मग माझं मत असं होतं की आपण काँग्रेससोबत जाऊया आणि Sharad Pawar आंची चर्चा करूया की आम्हाला पंचवीस तीस टक्के सत्तेची भागीदारी द्या, आमचा डेप्युटी सी एम करा, आमचे दहा बारा पंधरा मंत्री करा, तर आणि आम्हाला एक पंचवीस तीस चाळीस जागा द्या. दोनशे अठ्ठ्याऐंशीपैकी चाळीस पन्नास जागा दिल्या असत्या, त्यातल्या पंचवीस तीस जागा चाळीस जागा निवडून आल्या असत्या. तर त्यावेळेला काय माझं ऐकलं नाही आणि त्यामुळं त्यावेळेला मिळणारी सत्ता जी होती त्यामुळं समाजामध्ये एक मोठं वातावरण तयार झालं असतं की काँग्रेस रिपब्लिकन पक्षाचं सरकार, जसं काँग्रेस राष्ट्रवादीचं सरकार, जसं शिवसेना भाजपचं सरकार, तसं काँग्रेस आणि रिपब्लिकन पक्षाचं सरकार, अशी त्यावेळेला परिस्थिती झाली असती.
पण मी एकटा जरी काँग्रेससोबत गेलो तरी आमची सगळी मतं काँग्रेसला मिळालीच. आम्ही सगळे सोबत आलो असतो तरी मतं तेवढीच मिळाली असती, पण मी एकटा गेल्यामुळं मला एकट्याला मंत्रिपद मिळालं. आणि मग मी काय तसा फार मोठा पॉलिटिशियन नाही आहे, मी आपला सिंपल माणूस आहे. तर मग माझ्यासोबत कोण गवई साहेब पण आले नाहीत, Prakash Ambedkar, कवाडे, खोब्रागडे गट हे सगळे वेगळे राहिले. त्यावेळेला जर आम्ही एकत्रितपणे त्यांना पाठिंबा दिला असता तर सत्तेचा मोठा सहभाग आपल्याला मिळाला असता नव्वदमध्ये. मग नंतर आम्ही परत पाच वर्षानंतर पंच्याण्णवला एकत्र आलो आणि मग शहाण्णवला जी लोकसभा झाली निवडणूक, त्यामध्ये आम्ही अकरा लोक उभे राहिलो आणि आमच्या पक्षाला मान्यता मिळाली, उगवता सूर्य सिम्बॉल मिळालं. आणि त्यानंतर मग मिळालं. मग आम्ही नंतर अठ्ठ्याण्णवला पुन्हा लोकसभा निवडणूक आली अठ्ठ्याण्णवमध्ये, आणि त्यामध्ये आम्ही चौघे खासदार झालो ऐक्यवादी म्हणजे एकत्रित रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं काँग्रेस अलायन्समध्ये. तर ऐक्याचा विषय असा आहे की Prakash Ambedkar काय ऐक्याला प्रतिसाद देत नाही आहे आणि समाजाला फक्त वाटतंय की ऐक्य झालं पाहिजे, पण गटबाजी ही मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या समाजामध्ये आहे. प्रत्येक व्यक्ती कुणाच्या नेतृत्वाला यायला तयार नाही, प्रत्येकाला ऑल इंडियाचा अध्यक्ष हवा आहे. गट काढला की तो म्हणतो मी ऑल इंडियाचा अध्यक्ष आहे, हा एक ड्रॉबॅक आहे. पण तशी आता सध्याच्या परिस्थितीमध्ये दोनच गट स्ट्रॉंग आहेत, प्रकाश आंबेडकरांचा आणि आपला गट आहे. आपला गट आपले गट आपला तेवढा स्ट्रॉंग नाही असं नाही आहे, गावागावामध्ये माझा पक्ष आहे, कार्यकर्ते आहेत आणि देश पातळीवर माझा पक्ष सर्व राज्यामध्ये आहे. त्यामुळं पण आता ऐक्य झालं तर माझी काही अडचण नाही, प्रकाश आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली काम करण्याची आपली तयारी आहे.
सर, मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनाविषयी काय सांगाल? मनोज जरांगे पाटलांचं जे आंदोलन आहे.
हां, मनोज जरांगेंचं त्यांची मागणी रास्त आहे, मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे. पण आता ते ओबीसीमधूनच ते असा जो त्यांचा आग्रह आहे. तर त्याबद्दल माझी सूचना अशी होती की तामिळनाडूमध्ये एकोणसत्तर टक्के आरक्षण आहे अनेक वर्षापासून, त्यामध्ये तीस टक्के आणि वीस टक्के जे दोन गट ओबीसीचे आहेत आणि अठरा टक्के शेड्यूल कास्ट आणि एक टक्के ट्रायबलसाठी, असं एकोणसत्तर टक्के आरक्षण आहे. तर तसे एखादे दोन ग्रुप करावे, म्हणजे या या ओबीसीमध्ये टाकून हा काही विषय मिटणार नाही, कारण पहिल्या ओबीसीनाच आरक्षण कमी मिळालेलं आहे. कालेलकर कमिशनने जो स्टडी केला होता त्याप्रमाणे देशात पंचावन्न टक्के बावन्न टक्के ओबीसी असावे, म्हणजे ते नक्की आकडा तो नाही आहे, पण त्यांचा अंदाजे आकडा बावन्न टक्के आहे.
मग ज्या वेळेला त्यांना ओबीसीना व्ही पी सिंगाच्या काळामध्ये आरक्षण देण्याची वेळ आली, काँग्रेसच्या काळामध्ये कधी हा विषय क्लिअर झाला नाही, पण व्ही पी सिंग आल्यानंतर मंडल आयोगाच्या शिफारशी मान्य करण्यात आल्या आणि सत्तावीस टक्के आरक्षण त्यांना मिळालं, कारण पन्नास टक्क्याच्या पुढं जाता येत नव्हतं. शेड्यूल कास्टला पंधरा टक्के आणि साडेसात टक्के आदिवासींना असं साडेबावीस टक्के आरक्षण सुरुवातीचं आहे. मग त्यामध्ये सत्तावीस टक्के ॲड केलं आणि साडेनऊ साडे एकोणपन्नास टक्के आरक्षण झालं. पण आमची आकडेवारी, आमची माहिती, आम माझी माहिती, माझं मत असं आहे की ज्यांना आरक्षण मिळतं आहे ते बावन्न टक्के जर आपण पकडले ओबीसी तर शेड्यूल कास्ट सोळा पॉईंट सहा टक्के आहेत आता अकराच्या जनगणनेप्रमाणे आणि आदिवासी आठ पॉईंट चार टक्के आहे. तर हे पंचवीस टक्के आणि बावन्न टक्के दोन्ही मिळाले तर सत्याहत्तर टक्के होतात. या सत्याहत्तर टक्के लोकांना आरक्षण मिळते तर साडे एकोणपन्नास टक्के आणि ज्यांचं पॉप्युलेशन तेवीस टक्केच राहिलेलं आहे त्या लोकांना जनरल जागा मिळत आहे साडेपन्नास टक्के, ज्यांचं तेवीस टक्के ज्यांचं पॉप्युलेशन आहे. आणि आता आमच्या सरकारने दहा टक्के इकॉनॉमिक विकर सेक्शनला आरक्षण दिलेलं आहे. त्यामध्ये ब्राह्मण, क्षत्रिय, लिंगायत किंवा जे सगळे जे मराठा सगळे त्यामध्ये येतात. पण जरांगे पाटलांची मागणी आहे बुवा मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण द्या. मग तो निर्णय राज्य सरकारने घेतला आहे आता दहा टक्के आरक्षण देण्याचा. पण त्याला आता मी सुचवलं आहे तसं दोन कॅटेगरी करून हा विषय मिटू शकतो का त्याचा अभ्यास केला पाहिजे. त्याच्या तामिळनाडूमध्ये केलेल्या आहेत ओबीसीच्या. आणि आरक्षण मराठा समाजामध्ये बरेच लोक श्रीमंत आहे, ही गोष्ट खरी आहे, पण गरीब मराठ्यांची संख्या मोठी आहे, त्यामुळं आरक्षण त्यांनाच मिळणार आहे ज्यांचं उत्पादन आठ लाखाच्या आतमध्ये आहे. जसं ओबीसीच्या ओबीसीला एक क्रिमिनलची पद्धत आहे, ओबीसीचं आरक्षण हे ज्यांचं उत्पादन आठ लाखाच्या आतमध्ये आहे अशा फॅमिलीलाच आरक्षण मिळतं आहे, सगळ्या ओबीसीना मिळत नाही आहे. तसं सगळ्या मराठ्यांना द्या असं म्हणणं नाही, पण कोर्टाला सगळं असं वाटतं आहे की मराठा समाज जमीनदार आहे, उद्योगपती आहे, मुख्यमंत्री आहेत, मंत्री आहेत, खासदार आहेत, आमदार आहेत, पण गरीब जो मराठा आहे ज्याचं उत्पादन आठ लाखाच्या आतमध्ये आहे त्यांना आरक्षण द्या अशी मागणी सगळ्यांचीच आहे. सगळ्या मराठ्यांना द्या म्हणजे आठ लाखाच्या आतमध्ये उत्पादन अशा ते मिळणार आहे. तर आता जरांगे पाटलांच्या मागणीला आपला पाठिंबा आहे, मराठा समाजातल्या गरिबांना आरक्षण मिळालं पाहिजे.
सर, केंद्र सरकारने पुढाकार घ्यावा असं वाटतं या संदर्भात?
आता केंद्र सरकारने पुढाकार घेण्यासाठी अडचण ही आहे की केंद्र सरकारला सगळ्या क्षत्रियांचा विचार करावा लागेल. जसं महाराष्ट्रातला मराठा आहे तसा गुजरातमधला पटेल पाटीदार आहे, हरियाणामधला जाट आहे, हरियाणा, राजस्थान, यू पीमध्ये जाट आहे, राजपूत आहे, रेड्डी आहे किंवा असं देशभरामध्ये जे क्षत्रिय आहे त्या सगळ्या क्षत्रियांना आरक्षण देण्याचा विचार करावा लागेल.
हं. हं.
पण सुप्रीम कोर्ट काय त्याला मान्यता देणार नाही. वेगळं आरक्षण द्यायचं म्हटलं तर सुप्रीम कोर्टाचा त्याच्याबद्दल आपत्ती आहे की पन्नास टक्केच्या पुढं जाऊ नका म्हणून. पण आम्ही दहा टक्के आरक्षण दिल्यानंतर त्याला काय सुप्रीम कोर्टाने त्याच्यावर काय अडचण केलेली नाही. म्हणजे आता सध्या साडे एकोणसाठ टक्के आरक्षण आहे, साडे एकोणपन्नास पहिलं आणि ई डब्ल्यू एसचं जे आरक्षण आहे ते तर दहा टक्के आहे.
आताच.
आणि त्या आरक्षणामध्ये सर्व हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई किंवा कोणी असतील सगळ्यांना त्याचा फायदा आहे. त्यामुळं आरक्षणाचा विषय आता त्यांचा जरांगेंचा आग्रह आहे की आम्हाला ओबीसीतूनच द्या. मग मी सुचवलेला पर्यायाचा अभ्यास करून त्याचा निर्णय सरकारने घ्यावा, राज्य सरकारने. आणि मग आमच्याकडे तो विषय पाठवला तर आमची कमिटी त्याचा स्टडी करेल की काय त्यांना ओबीसीचा स्टेटस देणं शक्य आहे का किंवा आणि काय केलं पाहिजे. त्याचा अभ्यास नंतर आमच्याकडे विषय आल्यानंतर आम्ही करू त्याचा अभ्यास.
सर, तुम्ही आता म्हणालात की महाविकासकडून पण तुमच्याकडे अप्रोच झाला होता युतीसाठी.
हां,
महा महाविकास आघाडीचे
महाविकास आघाडीकडून पण तुमच्याकडून अप्रोच झाला होता, तर त्यांनी तुम्हाला किती सीट्स ऑफर केल्या होत्या किंवा काय
नाही, काही सीटचा विषय नव्हता काय, आपण ब बोलण्यासाठी नकार दिला. सीटचा सीटचा जायचं असतं तर सीटसाठी मी Prakash आंबेडकरांसाठी केलं असतं मी सीट नाही, पण असं जर मेसेज आला होता पण आपण सांगितलं की नाही म्हणून, त्यामुळं पुढं चर्चाच करायची नव्हती, त्यामुळं जागेचा विषय नाही आहे.
त्यांच्याकडून तसे काय प्रयत्न होते तुम्हाला?
तर हे कास्ट सेन्सस, आपण कास्ट सेन्सस ते बिहारमध्ये केलं त्यांनी, कास्ट सेन्सस.
जातगणना, जात.
जात जात जनगणना.
हां, कास्ट सेन्ससची अडचण ही आहे की शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईबचा सेन्सस करण्याचीच नियमावली आहे सध्या, आणि जातीच्या आधारावर कास्ट सेन्सस करण्यासाठी कॉन्स्टिट्युशनल अडचण ही आहे की जाती व्यवस्था आर्टिकल सेवन्टीनप्रमाणे नष्ट केलेली आहे.
जनगणना.
जर आर्ट जाती व्यवस्था नष्ट केलेली आहे, जातीच्या आधारावर सेन्सस करायचा कसा, असा अशी एक टेक्निकल अडचण आहे. आणि ती पूर्वीच्या काँग्रेस सरकारनं नाही करता आली नाही. आता राहुल गांधी म्हणतायत ते करा करा, पण त्यांच्या काळात त्यांनी काही केलं नाही आणि आता म्हणतात की यांनी केलं पाहिजे. तर अशी एक अडचण आहे. पण माझ्या पक्षाची मागणी अशी आहे की जातीचा सेन्सस होणं अत्यंत आवश्यक आहे. तो सेन्सस झाला तर प्रत्येक जातीचं पर्सेंटेज कळेल, फक्त ओबीसीचं नव्हे, सर्व देशामध्ये ज्या जाती आहेत त्यांचं सेन्सस करून प्रत्येक जातीचं पर्सेंटेज किती आहे ते कळेल. आणि जर भविष्यकाळात असाही निर्णय होत असेल की आरक्षणाच्या मुद्द्यावर समाजात जर फूट पडत असेल किंवा फूट होत असेल तर सगळ्या जातींना त्यांच्या पर्सेंटेजप्रमाणे आरक्षण द्या. म्हणजे आमचं आरक्षण आहे ते आमच्या पर्सेंटेजप्रमाणेच आहे. आम्ही पंधरा आता थोडे वाढलो आहे आम्ही आता, पण त्यावेळेला पन्नासमध्ये घटना लागू झाली त्यावेळेला आम्ही पंधरा टक्के होतो शेड्यूल कास्ट आणि आदिवासी तर साडेसात टक्के होते. तर असा विषय उद्या आला की सगळ्यांनाच आरक्षण द्या तर आमची काय हरकत नाही. आम्हाला आमचं द्या, तुमचं तुम्ही घ्या. सेन्सस झाल्यानंतर पण आता त्यामध्ये अडचण ही आहे की शेड्यूल कास्टमध्ये महाराष्ट्रात एकोणसाठ जाती आहे, देशामध्ये बाराशे जाती आहेत आणि देशामध्ये सगळ्या जाती सहा हजाराच्या वरती आहे. त्यामुळं आता शंभर टक्के आरक्षण ते प्रत्येक जातीला वाटायचं कसं ही अडचण उद्या येणार आहे. पण समूहाला आरक्षण देण्याचा विचार होऊ शकतो. समूह क्षत्रिय, ब्राह्मण, ओबीसीला तर आहे समजा, एस सी एस टी ओबीसीला आरक्षण आहे. पण इतर लोकांना द्यायचं असेल तर ते असे गट काढून असा प्रयत्न करता येऊ शकतो.
सर, अजून एक प्रश्न असा है कि बीजेपी के लिए सब लोग बोलते हैं कि बीजेपी अपनी बीजेपी के लिए सब लोग बोलते हैं कि बीजेपी अपनी जो अलाई पार्टी होती है छोटी, उसको खत्म कर देते हैं, जैसे शिवसेना के साथ भी हुआ.
हां,
तो अभी सर कंप्लीट कर लेते सर.
नहीं नहीं नहीं
तो अभी आपके पास एम ओ एस है और अभी एक भी सीट आपको दिया नहीं है. सो अगर ट्वेंटी ट्वेंटी फोर में फोर हंड्रेड पार होता है, सो आपको क्या लगता है कि उसके बाद कुछ कैबिनेट में मिले? Because अभी तो अभी भी एम ओ एस ही है तो.
नहीं, ठीक है. अभी ऐसा ही है, मैं एम एस भी हो तो भी मुझे लोग कैबिनेट ही समझते हैं. मतलब मैं एम ओ एस समझने वाले लोग पंद्रह बीस परसेंट है, अस्सी परसेंट लोग को लोग नहीं समझता है कि क्या कैबिनेट है कि क्या है.
हाँ, वो बात तो
लेकिन कैबिनेट मिलना चाहिए.
नहीं, वो बात सही है, बट हाँ.
आप जो आपका जो कहना है कैबिनेट मिलना चाहिए, हमारा आग्रह है. लेकिन अभी मेरी पार्टी छोटी पार्टी है, तो तेरा सवाल ये सही है, इम्पोर्टेंट है कि भाई बीजेपी सभी पार्टियों को ख़त्म करती है क्या? तो मेरा अनुभव ये है कि मेरी पार्टी बढ़ रही है. मैंने पूरे देश भर में पार्टी का यूनिट मैंने खोला है. तो पार्टी कोई ख़त्म करने का विषय नहीं है, तो आरोप प्रत्यारोप होते रहता है.
हम्म हम्म
अभी एकनाथ शिंदे जी खुद चालीस एम एल ए कर आए, अजीत दादा पवार इधर आए, उनको सत्ता चाहिए थी.
हम्म हम्म हम्म
तो हमारे दरवाजे बीजेपी के खुले, जो आना है वो आए और जिनको जाना है वो जाए, लेकिन कोई आने वाले जाते नहीं है.
हम्म
और ये तो इसीलिए तो ख़त्म करने का आरोप है, लेकिन ऐसा कुछ नहीं. अभी मेरी पार्टी छोटी पार्टी है, लेकिन मैं तो मेरी पार्टी पूरा देश भर में मैं हर महीने में लाख डेढ़ लाख किलोमीटर मैं घूमता हूँ.
हम्म
मेरी पार्टी के मेरे मंत्रालय के प्रोग्राम होते हैं, मेरे पार्टी के प्रोग्राम होते हैं और मैं पार्टी बढ़ा रहा हूँ. तो पार्टी ऐसी कोई ख़त्म करने से ख़त्म नहीं होती है.
और सर, अभी हम लोग साउथ मुंबई में बैठे हैं, तो एन डी ए का कैंडिडेट अभी तक आया नहीं है.
हम्म?
साउथ मुंबई सीट में हम लोग और एन डी ए का कैंडिडेट आया नहीं है, तो आप
दक्षिण मुंबईतला दक्षिण
हाँ
दक्षिण मुंबई का अजून
मुंबईतला दक्षिण मुंबईतला
महायुतीचा कॅन्डिडेट
हाँ,
उमेदवार
अजून आलेला आहे.
और बहुत सारा नहीं आया ना.
ठरलेला नाही.
हाँ हाँ, दक्षिण मुंबई का भी ये थोड़ा चल रहा है अभी.
नहीं नहीं, बट इनके हिसाब से इधर के लिए क्या है?
ये लोगों ने, ये तीनों पार्टियों ने मेरा आदर्श लेना चाहिए. जो हमारे महायुति में जो बी जे पी, शिवसेना और राष्ट्रवादी कांग्रेस है, मैं तो एक दिन में मेरा निर्णय मैंने क्लियर कर दिया. ये तो इतने महीने हो रहे, ये अभी ये सीट ले लो, वो सीट ले लो, तो मैंने पूरी सीटें छोड़ दिया महायुति के लिए, नरेंद्र मोदी के नेतृत्व के लिए.
हम्म.
तो ये लोगों ने इतना आग्रह नहीं करना चाहिए, कोई न कोई तो चार फीट आगे पीछे होना चाहिए. तो अभी तक ये नहीं हो रहा है, ये अच्छी बात नहीं है. अभी अभी तो इनका तो निर्णय हो गया. अभी सातारा से उदयन राजे को टिकट अनाउंस हुआ है, तो अभी दक्षिण मुंबई का होगा.
हम्म.
अभी शिवसेना आग्रह कर रही है, फिर बी जे पी का भी आग्रह है कि भाई हमको सीट दीजिए. तो इनका विवाद नहीं मिटता होगा तो हमको दे दो फिर.
आता राज ठाकरे पण आलेत तुमच्यासोबत.
आले तर.
तर राज ठाकरे आले तर चांगली गोष्ट आहे. आता एकतर कोणी कोणासोबत यायचं तो प्रत्येकाला अधिकार आहे आणि राज ठाकरे नरेंद्र मोदींच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून त्यांनी महायुतीला पाठिंबा दिलेला आहे. व्यक्तिगत माझं मत असंच होतं की राज ठाकरेंच्या पाठिंब्याची काही आपल्याला आवश्यकता नाही आहे, आम्ही सगळे आहोत. आणि राज ठाकरेंच्या सभा किती मोठ्या झाल्या तरी काही त्यांना मतं मिळत नाहीत अशी परिस्थिती आहे, फारशी मतं मिळत नाही आहे. तरी आता आलेले आहे, त्यांचं स्वागत आहे. त्यांचं जर आमचे आलेले आहे तर अजून आता राज ठाकरे आले तर अजून कोण कोण येणार आहे काय माहीत नाही, पण ठीक आहे, त्यांच्या पाठिंब्याचा मुंबई या या परिसरामध्ये, नाशिक, इकडं पुणे फायदा होईल त्यांच्या मतांचा.
आठवले साहेब, तुमचे आणि उद्धव ठाकरेंचे संबंध तुमचे आणि उद्धव ठाकरेंचे संबंध खूप चांगले आहेत पहिल्यापासून. उद्धव ठाकरेंचं मन वगैरे काय वळवण्याचा भविष्यात कधी प्रयत्न करणार?
नाही, आता मत वळवण्याचा प वळवण्याचा राहू द्या बाजूला, पण अगोदर त्यांना कळवण्याचा प्रयत्न करतो मी अगोदर. तर आता उद्धव ठाकरे एवढे बेफाम झालेले आहेत की आता बी जे पीकडे पुन्हा ते येतील असं वाटत नाही आहे. आणि असं प्रयत्न करून उपयोग नाही. माझे आणि त्यांचे संबंध अत्यंत चांगले होते. आज जे काय माझं आणि त्यांचं काही दुश्मनी अजिबात नाही आहे. पण माझं व्यक्तिगत मत असं होतं की उद्धवजींनी सुरुवातीलाच हा निर्णय घ्यायला हवा होता. त्यांचं जे म्हणणं आहे की अडीच वर्षाचं मुख्यमंत्रीपद देण्याचं मान्य केलं होतं, पण अमित शहाचं म्हणणं आहे की असा काय मी शब्द दिला नव्हता. पन्नास टक्के सत्ता देण्याचं मान्य केलं होतं, मंत्री पन्नास पन्नास टक्के.
तर त्यामुळं आता उद्धवजी म्हणतात की मी काय खोटं बोलणार नाही. आता ते दोघांची चर्चा झालेली आहे, ते काय आपल्याला माहीत नाही, पण अमित भाईने तर जाहीर केलेलं आहे मी काय असं आश्वासन मुख्यमंत्रीपदाचं दिलं नव्हतं. आणि मी उद्धवजींना सांगत होतो की उद्धवजींनी त्यावेळेला काँग्रेसकडे न जाता त्यांनी बी जे पीसोबतच यायला पाहिजे होतं. ते जर आले असते तर हे जे पुढं हे सगळं घडलं ते घडलं नसतं. पवार साहेबांनी यायला काय हरकत नव्हती. एवढे जॉर्ज फर्नांडिस, शरद यादव, नितीश कुमार, ममता बॅनर्जी, नंतर डी एम के, पटनायक आपले ओडिसाचे, हे सगळे एन डी एमध्ये होते. त्यामुळं पवारसाहेबांनी एवढं लावून धरण्याची आवश्यकता नव्हती. उलट विकासाच्या मुद्द्यावर पवारसाहेब हे अत्यंत अभ्यासू आहे आणि मोदीजी विकास करताय ते बघून त्यांनी त्यांना साथ देण्यासाठी यायला हवं होतं. जर ते इकडं आले असते तर एन सीमध्ये फूट होत नव्हती.
तुम्ही प्रयत्न केले होते त्याच्यासाठी? पवार साहेबांसोबत तुमचे खूप जवळचे संबंध आहेत.
हां
माझ्या मते पवार साहेबांसोबत तुमचे खूप जवळचे संबंध आहेत. पहिलं मंत्रिपद पण बहुतेक त्यांनीच दिलं होतं. तर आत्ता जी काय घडामोड झाली, अजित पवार जेव्हा बाहेर पडले तेव्हा तुम्ही काय प्रयत्न केले होते की पवारांनी सोबत यावं, भाजपसोबत राहावं, महायुतीमध्ये यावं?
नाही नाही प्रयत्न म्हणजे माझी इच्छा होती, त्यांना आपण बोललो होतो एक दोन वेळेला, पण ते काय त्यांची भूमिका अशी होती की मी इथं जाणार नाही, ज्यांना जायचं आहे त्यांनी जावं. आणि पक्षामध्ये हालचाली त्यांनी बघितल्या होत्या अजित दादांच्या, त्यावेळी त्यांचे अनेक वेळेला स्टेटमेंट आलेले आहेत की मी अजिबात जाणार नाही, ज्यांना जायचं असेल त्यांनी जावं.
केले होते म्हणजे तुम्ही प्रयत्न?
त्यामुळे त्यांची भूमिका त्यांनी ठरवलेली आहे की आपल्याला जायचं नाही. त्यामुळं
भाजप पुन्हा सत्तेत आला तर संविधान बदललं जाईल असं म्हणतात.
चला निघायला पाहिजे. चला हां हां एक हां संविधान कुणी
संविधान बदललं जाईल अशी एक हे चारशे
चारशे पार गेला.
बदलू शकत नाही.
पार गेलं.
संविधान बदलण्याचा फक्त अपप्रचार आहे. हा एक इलेक्शनमधला मुद्दाम खोडसाळपणा करण्याचा प्रयत्न आहे. आणि मोदींनी स्पष्ट सांगितलेलं आहे की संविधान बदलणार नाही, उलट आम्ही संविधान मजबूत करण्याचा प्रयत्न करतो. मोदींनी दोन हजार एकोणीसमध्ये संविधानाला माथा टेकून शपथ घेतलेली आहे. मोदीजी अनेक वेळेला बाबासाहेबांच्या नावाचा उल्लेख करत असतात आणि बाबासाहेबांच्या अनेक स्मारकाची कामं त्यांच्या काळात पूर्ण झालेली आहेत. काँग्रेसच्या काळामध्ये त्यांना भारतरत्न दिलं नाही, त्यांचा सेंट्रल हॉलमध्ये फोटो लावला नाही, छब्बीस अली बोर्डचं स्मारक केलं नाही, डॉक्टर आंबेडकर इंटरनॅशनल सेंटर जे आता झालं ते त्यांनी केलं नाही, फाउंडेशनचं, हिंदू मिलची जागा त्यांनी लवकर दिली नाही. तर अशा अनेक गोष्टी ज्या आहेत त्या मोदींच्या काळामध्ये झालेल्या आहेत आणि त्यामुळं संविधान आम्ही अजिबात बदलणार नाही. ठो ठा ठोस भूमिका बी जे पीची आहे आणि म्हणूनच आम्ही त्यांच्यासोबत आहोत. आणि संविधान अजिबात बदललं जाणार नाही, लोकशाही अजिबात धोक्यात येणार नाही. उलट लोकशाही धोक्यात येण्याऐवजी हे काँग्रेस पार्टी आणि इंडिया आघाडी धोक्यात आलेली आहे. त्यांना सत्ता न मिळाल्यामुळं त्यांचा तडफडाट झालेला आहे आणि मोदीवर ते सातत्यानं उल उलटसुलट आरोप ते करत असतात. जेवढ्या मोदींना शिव्या दिल्या जातील तेवढी त्यांना मतं जास्त मिळत आहेत, त्यांच्याकडे वाढत आहेत. त्यामुळे आता तर आम्ही म्हणतो चार सौ पार, पण दोन हजार एकोणतीसला आमची घोषणा असेल पाच सौ पार, पण नंतर दोन हजार चौतीसला सहाशे पार अशी घोषणा नसेल. <laughs>